बापानेच घोटला पोटच्या पोराचा गळा. सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. हिवरेतील शाळकरी मुलाच्या खुनाचा उलगडा. स्वतःला गंभीर आजार झाल्याच्या संशयाच्या भीतीनंतर आपल्या पश्चात मुलालाही गंभीर आजार होईल व मग त्याचा सांभाळ कोण करणार, त्याचे हाल होतील या विवंचनेतून पोटच्या पोराचा दोरीच्या साहाय्याने गळा आवळल्याची कबुली मृत मुलाच्या वडिलांनी दिली. कोरेगाव तालुक्यातील हिवरेतील खून प्रकरणाचा छडा अवघ्या 2 दिवसात लावण्यात स्थानिक गुन्हे शाखा आणि वाठार पोलिसांना आले यश. विजय आनंदराव खताळ, वय 36, राहणार हिवरे, तालुका कोरेगाव असे पोलिसांनी अटक केलेल्या संशयित वडिलांचे नाव. हिवरे येथील सातवीत शिकणाऱ्या विक्रम उर्फ प्रवण विजय खताळ, वय 13 वर्ष या मुलाचा शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी रात्री 8:30च्या सुमारास उसाच्या फडात गळा आवळून खून केल्याचे उघडकीस आले होते. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक अचल दलाल यांनी घटनास्थळी भेट देऊन हा खून तातडीने उघडकीस आणण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना केल्या. त्यानुसार कोरेगावचे उपविभागीय अधिकारी राजेंद्र शेळके, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, वाठार स्टेशन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव भोसले यांनी स्वतंत्र 2 पथके नेमली. या दोन्ही पथकांनी सर्व शक्यतांचा अभ्यास करून तपासाला सुरुवात केली. मुलाचे वडील विजय खताळ आणि गावातील काही लोकांनी सांगितलेल्या माहितीमध्ये विसंगती आढळून आली. त्यामुळे पोलिसांचा संशय वडील विजय खताळ यांच्यावरच बळावला.
पोला.
पोलिसांच्या पथकाने विजय खताळ याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता मुलाचा खून आपणच केल्याचे त्याने कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली. कोरेगाव तालुक्यातील वाठार पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.